तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कर्नाटकातील दहावी परीक्षेस आजपासून प्रारंभ. निपाणी तालुक्यात एकूण 12 केंद्रांवर विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. राज्यासह निपाणी तालुक्यात आज शुक्रवारी दिनांक 21 पासून दहावी परीक्षेला प्रारंभ झाला असून दहावी परीक्षेची तयारी पूर्ण झाली असून 12 केंद्रांवर ही परीक्षा 4 एप्रिलपर्यंत चालणार आहे. यंदा निपाणी तालुक्याच्या ग्रामीण भागात 8 तर शहरात 4 केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. एकूण 54 माध्यमिक विद्यालयातील 3977 विद्यार्थी परीक्षा देणार असून त्यात 2087 मुले व 1890 मुलींचा समावेश आहे. तर 255 रिपीटर विद्यार्थी वेगवेगळ्या विषयांची परीक्षा देणार आहेत. निपाणी शहरातील KLE English Medium School, VSM GI Bagewadi, Modern English School, KLE Kannada माध्यम स्कूल, तर ग्रामीण भागातील बेडकिहाळ, कारदगा, बोरगाव, बेनाडी, कोगनोळी, कुर्ली, गळतगा, स्तवनिधी अशा 8 केंद्रांवर परीक्षा होणार आहे. परीक्षा सकाळी 10:30 ते 1:30 या वेळेत पेपर होणार आहे. सर्व केंद्रांवर CCTV कॅमेऱ्याची नजर राहणार असून वेब कास्टिंगही केलं जाणार आहे. परीक्षेचे कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी वेगवेगळी पथके तयार करण्यात आली होती. आज पहिला पेपर संपून आल्यानंतर विद्यार्थ्यांनी परीक्षेसंदर्भात आणि पेपर संदर्भात आपल्या प्रतिक्रिया माध्यमांशी व्यक्त केल्या.
माझं नाव भक्ती प्रकाश कांबळे. आजचा विषय कन्नड होता आणि पेपर चांगला गेला आणि अभ्यास पण चांगला केलतो आणि हॉलमध्ये लय स्ट्रिक्ट घेतल्या, कोणाला पण दाखवू नये, बघू नये असं घेतले. चांगलं गेलं एक्झाम.
एक्झाम होत असताना सगळ्या पेपरची परिपूर्ण तयार झाली होती ना तुझी?
हां, झालं.
त्यामुळे सगळा पेपर कव्हर झाला.
झालं.
ठीक आहे, चल, तुझ्या पुढच्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा.
काय?
तुझ्या पुढच्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
पण बोल पूर्ण.
Pratiksha Raju Chaudhari.
कोणता पेपर होता?
English paper.
कसा गेला पेपर?
मस्त होता, मस्त.
पेपर आज छान गेला?
हा, मस्त.
अभ्यास केला होतीस?
हो.
आहे आणि आज विषय उर्दू होता आणि ते फार छान गेला आहे पेपर. मी पुरा कव्हर केलेला आहे पेपर आज आणि पुढच्या विषयाला पण मी कव्हर करणार आहे पूर्ण पेपर. फार स्ट्रिक्ट होता पर.
इकडे बघ.
प्रणाली पद्माकर पुरे आणि पेपर चांगला गेला. आम्हाला वाटलं असं जाणार नाही, खरं एकदम आणि छान गेला आणि इथून पुढे आम्हाला असं पेपर जावेत असं आमची इच्छा आहे.
किती मार्काचा पेपर होता आज?
आज 100 मार्काचा.
सगळा कव्हर झाला? Thank you. तुझ्या
फुल स्ट्रिक होता का रूममध्ये? रूममध्ये फुल स्ट्रिक होता का?
स्ट्रिक्ट होतं काय एक्झाम हॉल? कोणता पेपर होता?
इंग्लिश.
इंग्लिश पेपर होता. कसा गेला पेपर?
सोपा.
हा, अभ्यास कसा केला होतीस? अभ्यासाचं नियोजन कसं केलं होतीस?
म्हणजे आधीपासून मी फर्स्टपासून रीड करत आलेलो, मला काय एवढं डिफिकल्ट वाटलं नाही.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.